नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील कुष्णूर या गावालाही पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. विहीर आणि सार्वजनिक विहिरीचं पाणी आटत चाललंय. कुष्णूर येथील तळेही मृत साठ्यात आले, त्यामुळे आता जेमतेम आठवडाभर पुरेल एवढाच पाणीसाठा तळ्यात शिल्लक आहे. ज्या बोरवेलला पाणी आहे तिथून ग्रामस्थ पाणी विकत घेत आहेत, त्यासाठी महिन्याला 1 ते 2 हजार रुपये मोजावे लागत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. त्यातच गुरांच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनत चाललाय.
आणि जवळपास 7-8 गावचे विहिरी असल्यामुळं या ठिकाणी पाण्याची सुविधा होती आणि आता हे तळं जे आहे ते कोरडं पाषाण पडलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या एक 2-4 दिवसामध्ये अशी भीषण टंचाई या ठिकाणी जाणवेल.
मे महिन्याची सुरुवात होण्यासाठी अजून आठवडाभर अवधी असताना आताच एप्रिल महिन्यामध्येच तळी आणि इतर जी काही पाण्याची स्रोत आहेत ती आटायला सुरुवात झालेली आहे. आपण आहोत सध्या नायगाव तालुक्यातील कुष्णूर येथे. कुष्णूर येथील या तळ्यामधून 5 ते 6 गावांना पाणी पुरवठा केला जातो. तळ आटल्यानंतर या विहिरीचाही पाणीसाठा कमी होण्याची शक्यता आहे. आपण पाहू शकतो या तळ्याचं पाणी पूर्णतः आटायला सुरुवात झालेली आहे. जमीन जी आहे त्या जमिनीवर आता मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. अजून इथून 1.5 महिना जवळपास पाण्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. पावसाळा सुरू होण्यासाठी 1.5 महिना आहे, मात्र आता 1.5 महिना कसा काढावा हा यक्ष प्रश्न आता कुष्णूर सोबतच इथल्या पाणी पुरवठा होणाऱ्या 5 गावांसमोर आहे. त्यामुळं शासनानं दखल घेऊन पाणी पुरवठा करण्यासाठी टँकरची सुरुवात करावी, सोबतच गुरांच्या पाण्यासाठीही व्यवस्था करावी अशी मागणी आता ग्रामस्थ करत आहेत. सतीश मोहिते, Zee 24 Taas, कुष्णूर.